एजेट व्यापारीला काही दोन मोटरसायकलवर काही आरोपी आले आणि त्याला ढकलो पैशाचा त्याच्याकडे बॅग होता ती घेऊन गेले अशा प्रकार घडला होता लगेच त्याच्यामध्ये ती सर्व यंत्रणा झाली होती त्या आणि आपण अटक केला होता त्याच्यामध्ये पूर्ण ब्रेक थ्रू भेटून पाच आरोपीला अटक करण्यामध्ये पोलिसाला सक्सेस भेटलेली आहे सगळे आरोपी लोकल जालन्यातच राहणारे आहेत आणि पैसेसाठी त्यांनी हा वारदात केली होती याचा निष्पन्न झालेला आहे त्यामध्ये पाच आरोपी जो अटक झाले आहे त्यामध्ये गोपाल गायकवाड हा मेन आहे त्याच्यामध्ये तसेच सुनील महादेव पवार दोन देऊळगाव राजाचे राहणारे आहेत आणि त्याच्यासोबत त्यांना अगोदर अटक केला आणि पुस्तक नंतर अजून तीन आरोपी ज्यामध्ये सुमित उर्फ ओम दुरे उर्फ कॉलेज राजू गायकवाड आणि सचिन जाधव असे तीन एकूण पाच आरोपी पोलिसांनी अटक केलेले आहेत आतापर्यंत पाच लाखाचा कॅश ज्योती घेऊन गेले होते तसेच मोटरसायकल आणि इतर साईकल्पकडून साडेसहा सहा लाख तीस हजारचा मुद्देमाल आतापर्यंत जप्त केलेला आहे त्याची पोलीस कस्टडी पोलिसांनी घेतलेली आहे आणि आता पुढे त्याची चौकशी करून इतर पण इन्वॉल्ड आहे का तसेच अजून काय मुद्दे मुद्देमाने रिकव्हरी होऊ शकतो त्यासाठी सुरुवात रोखण किती गेली होती तर याचप्रमाणे अंदाजा बारा बारा लाखाजवळ